तर गाईज, कालसारखा आज पण झाला आहे ब्लॉग, आम्ही काय शूट नाही केला आहे आणि आता संध्याकाळी ब्लॉग, रात्री ब्लॉग शूट करतोय. खूप उशीर झाला आहे आता. आणि आज तर काही दिवस खास नव्हता, बट थोडाफार जो होता तो झाला आहे.
टाइम.
हे बघा, एका सोनल इथे बसलेली आणि मागे तुम्ही बघू शकता रात्रीचे सव्वा बारा, बारा सत्तावीस झालेत. आणि मी झोपत आहे, नाव नाही घेत आहे, कारण की मला जोपर्यंत ब्लॉग टाकत नाही तोपर्यंत मला ते चैन नाही पडत.
आणि हा काय झोपायचं नाव काढतच नाही.
पण ब्लॉग काय टाकायचं ते नाही होत. पण तुमचे कमेंट्स मला लास्ट व्हिडिओमध्ये आले होते खूप सारे, खूप कमेंट तुम्ही चांगले चांगले केले, मला खूप आवडलं. मला वाटलं नव्हतं की असे कमेंट्स येतील म्हणून. हां, तुला वाटलं होतं का एवढे चांगले चांगले कमेंट्स येतील म्हणून?
ना.
नाही ना. तर गाईज, मी आता प्रयत्न करेन रोज ब्लॉग टाकायचा आणि मॉर्निंगपासून पूर्ण शूट करायचा, कारण की मला ब्लॉग पूर्ण पूर्ण डे शूट करायला, कारण की तुम्हाला फक्त सकाळचं दाखवावं लागतं आणि नंतर मग संध्याकाळचं दाखवावं लागतं आणि संध्याकाळी काय खास नसतं. आणि आज मी थोडा बाहेर गेलो होतो त्यामुळे खूप टाईम गेला आणि आठ नऊ वाजता मी घरी आलो ऑफिसवरून, त्यामुळे.
त्यातच टाइम गेला.
आणि त्यानंतर थोडंसं खाल्लं, नाश्ता खाल्लंच, जेवलोच आणि नंतर वरती आलो आहे सगळं आणि थोडा टी व्ही वगैरे बघितला त्यानंतर. त्यामुळे तर तेच आहे, दुसरं काय नाही. त्यामुळे ब्लॉग मला पूर्ण बनवता येत नाही, मोठा ब्लॉग बनवता येत नाही. आणि सोनलचं पण माझा काल आप कालचा जो ब्लॉग गेला तुम्हाला, त्याच्यामध्ये पण मी बोललो होतो तुम्हाला की काय सजेशन आहेत तुमचे, तर तुम्ही भरपूर चांगले सजेशन आम्हाला दिले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचा. आणि असेच सपोर्ट करत राहा आम्हाला. आणि व्हिडिओ बनवला बनवायला अजून अशी उमेद येते की तुमचे व्हिडिओ आवडत आहेत असं ऐकल्यानंतर खूप बरं वाटतं. तर असेच व्हिडिओ आम्ही बनवायचा प्रयत्न करत राहू. आणि ब्लॉग्स तर मी बनवेनच, बाहेर गेलो तर ब्लॉग्स बनवेनच, आणि इथे घरी असेल तरी पण मी रोजचे डेली ब्लॉग्स टाकत राहीन. आणि कोणी बनवायचं तर कालच्या ह्याच्यामध्ये आमचं ठरलं होतं, म्हणजे आमच्या दोघांमध्येच चालू होतं की ब्लॉग कोण बनवणार, मी या सोनल. तर मीच बनवेन, कारण की सोनल नाही बनवत जास्त, सोनलला सवय नाही कॅमेरासमोर जास्त फेस करून बोलायची. सोनल अनकॉन्शियस होते जास्त, म्हणजे अनकॉन्शियस म्हणजे तिला कॅमेरासमोर मम्मीसोबत वगैरे समोर बोलायला नाही जमत.
तुझ्यासमोर बोलायला काय वाटत नाही मला थोडं.
हां, मम्मीसमोर थोडं बोलायला तिला ऑकवर्ड वाटते, त्यामुळे माझ्यासमोर ती बोलते बिंदास, पण मम्मीसमोर नाही बोलत, त्यामुळे.
हम्म.
तर त्याच्यासाठीच आम्ही ब्लॉग थोडे कमी केले होते. आणि कमी म्हणजे रोज तर टाकतोय ब्लॉग, बट ब्लॉगची लेंथ कमी होते आहे, परत ब्लॉग्स हे खूप कमी टायमासाठी होत आहेत, छोटे छोटे होत आहेत. मला अशा पण कमेंट आल्या होत्या की क्लिप्स वाटत आहेत म्हणून, बट ठीक आहे, मी प्रयत्न करतोय माझ्या माझ्याकडून की ब्लॉग प्रॉपर बनावे त्याच्यासाठी. आणि हे काय चाललं तुझं? तू काय करते?
<laughs> कॅमेरा माझा.
कॅमेरा तुझा काय? हां,
अरे, कॅमेरा हे झाला.
काय कॅमेरा?
अरे कॅमेरा पुसत होती रे, बघ ना डाग आलेत खूप सारे.
ओके.
नवीन फोन घेऊया.
हां घे, आयफोन घे.
ठीक आहे. झाडावरती पैसे आले सगळे.
हो, झाडावरतीच पैसे आले.
आयफोन काढा, सगळ्या पैसे काढा, आयफोन काढा, आयफोन काढा.
आयफोन नको मला, अँड्रॉइडच बरा आहे आपला.
हम हमें भी इंटरेस्ट नहीं आयफोन में.
हां, दोघांना पण इंटरेस्ट नाही आयफोनमध्ये तर.
आम्हाला फक्त कॅमेरासाठी पाहिजे आणि व्हिडिओज.
हां, आम्हाला व्लॉगसाठी पाहिजे, त्यासाठी आम्ही.
कोणता फोन सजेस्ट करा.
हां, सजेस्ट पण करा फोन. हां, हे पण बरं आहे की फोन पण आम्हाला सजेस्ट करा कुठलं चांगला आहे.
हां.
आम्ही तर आयफोनच, कारण की व्लॉगसाठी आयफोनच बेटर आहे, कारण की व्लॉग मस्त बनतात आयफोनमध्ये.
आणि हम्म
ठीक आहे, बघूया आता कसं काय, कारण की व्लॉग आम्हाला तर डेली टाकायचीच आहे आणि आता तर आम्ही डेली टाकतोय, महिना झाला आम्हाला ना.
हम्म
हां, डेली आम्ही व्लॉग टाकतोय, पण मध्ये मध्ये मला थोडंसं मला स्वतःलाच तुम्हाला दाखवायला काय कंटेंट टाकू हेच मला काय समजत नाही, त्यामुळे. पण बाकी व्लॉग तर आपले रोज जात आहेत प्रॉपर.
हम्म
काय काय हम्म.
हम्म रक्त आलं ना?
कुठे नाही.
वॅक्सिन लावलं लागेल बघ.
हां, वॅसलीन लाव, होट फाटले ते.
लावलं नाही ना तसं होतं.
हम्म. तर व्लॉग आमचे रोज येतीलच असं
फोन सजेस्ट करा आम्हाला, कोणता घेऊ आम्ही, कोणता कॅमेऱ्यासाठी आणि व्हिडिओसाठी चांगला आहे. आयफोन सोडून आम्हाला दोघांनाही आयफोन असं काही मला पण समजत नाही,
क्रेज पण नाही. आणि
मला समजतच नाही
आणि माझं म्हणणं तर आयफोनसाठी एवढे पैसे खर्च करणं ना, ते आम्हा दोघांना पण वर्थ it वाटत नाही. की ठीक आहे, ॲज अ तुम्ही फोटो या व्हिडिओ कॅमेरासाठी यूज करताय तर तरी पण ते मला एवढे पैसे घालणं नाही पटत त्यामुळे.
कॅमेऱ्यासाठी. हां,
बट एक अँड्रॉइडमध्ये चांगला फोन जरा तुम्ही सजेस्ट करा मला कमेंट्समध्ये, आणखी आम्ही पण तसा विचार करू की क आम्हाला कॅमेरासाठी कुठला फोन घ्यायचा आहे.
कोणता फोन चांगला?
आम्ही दोघं पण नॉर्मलच अँड्रॉइडच फोन वापरतो, त्यामुळे त्यातच शूटिंग होते, त्यामुळे त्यामुळेच ब्लॉग त्यातच ब्लॉग बनतात त्यामुळे. तर
आपला कॅमेरा नाही आहे वेगळा असा.
वेगळा असं कॅमेरा नाही, आम्ही याने वेगळा कॅमेरा ठेवणार पण नाही, कारण की फोनमध्येच ब्लॉग शूट होतात, कारण की आता फोनची पण तेवढी क्लॅरिटी आहे.
आपली आम्ही भरते पण तेवढी.
हां, स्टोरेज पण ते ठीक आहे ना, ती साईडला करून टाकली, त्याचा काय प्रश्न नाही येत आपल्याला.
ठीक आहे, बघूया कोण सजेस्ट करते नवीन फोनसाठी.
हम्म. नवीन फोनसाठी सजेशन पण द्या. काल जसे सजेशन दिले तुम्ही आम्हाला व्लॉगमध्ये कसे काय बनवायचे व्लॉग, त्याबद्दल तुम्ही जे सजेशन दिले तसेच सजेशन फोनसाठी पण द्या. आणि आता व्लॉग तर आमचे येतील रोजच, मी तर व्लॉग बनवायचा प्रयत्न करेनच, बट <clears throat> सकाळपासूनच ब्लॉग स्टार्ट करेन आता उद्यापासूनच, अं, कारण की तुमचा प्रतिसाद सांगण्यासाठीच मी आता असा संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट केला, कारण की अं, मला तुम्हाला सांगायचं होतं की तुम्ही खूप चांगला कमेंट्स केल्या. कमेंट जास्त नव्हत्या, दोन तीनच होत्या, बट खूप चांगल्या होत्या, अं, पण आवडल्या मला. तर हे बघा सोनल काय करते तिथे. ओय,
हम्म?
होठ फाटले, थंडी वाजते.
ना.
मग गरमी होते.
गरमी होत आहे.
ओके, ए सी लावून गरमी होते.
हा.
कसली गरमी?
आता ब- थंडी वाजते, नंतर गरमच होणार आहे.
हो, ते तर आहे.
मग आता तू ए सी बंद करशील, मग पंखा स्लो ठेवशील, म्हणजे तुला माहितीच आहे.
हम्म.
मला झोप नाही, तुला झोपतो आरामात.
ठीक आहे बाबा, लाव फास्ट.
फास्टच करणार आहे मी.
पाचवर नको, चारवर तर ठेव.
पण चार वरतीच ठेव.
हा, चारवर तर ठेवतो.
पाच वर ठेवायला जाऊ नको.
तर चला गाईस, आता ब्लॉग मी इथेच एंड करतो. आम्हाला जास्त काय बोलायचं नव्हतं, पण बरंच काही बोलून गेलोय.